अतिशय हास्यास्पद मोर्चा आहे. जोपर्यंत लोकसभेमध्ये आता माझ्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला तेव्हा तेच मतदार यादी तीच आहे आणि विधानसभेमध्ये आता त्यांचा भुईसपाट झाला, त्यामुळे आता मतदार यादीवर आक्षेप घेणं ही दुटप्पी भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे ज्ञात आहे. कुठल्याही प्रकारे यांचा प्रयत्न असा आहे की हे एक ग्राउंड तयार करतायत की उद्या जर पराभूत झालो, आणि जे ते होणार आहेत, पराभूत झाल्यानंतर एक कारण अगोदर शोधणं, जसं आम्ही डॉक्टरच्या भाषेत म्हणतो प्रोफिलॅक्टिक ट्रीटमेंट, वॅक्सिन घेतो जसं आपण मोठा आजार होऊ नये तशी ही वॅक्सिन आहे त्यांची, की पडल्यानंतरचं भाषण हे आजच तयार करून जनतेपुढे जाणं, एक फार्स निर्माण करणं. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की या मोर्चा ही गोष्ट सिद्ध करून जाते की त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव स्पष्ट दिसत आहे. ते सहभागी झाल्यामुळे मला असं वाटतं महायुतीच्या जागा अधिक वाढतील असं माझं अनालिसिस आहे. कारण की असं काही नाही आहे की ते अगोदर त्यांच्या पक्षाने काही वेगळी भूमिका किंवा वेगळं काही त्यांचा मुद्दा मांडून जनमतामधून काही वेगळं त्यांना मिळालंय. अगोदर एका कालावधीमध्ये मनसेला जनतेने संधी देऊन पाहिलेली आहे. नाशिकची संधी दिली, 4, 7, 9 आमदार बहुतेक त्यांचे त्या कालावधीमध्ये आले होते, पण जनता नंतर जनतेला कळालं की कामं होत नाही आणि म्हणून जनतेने त्या पुढच्या पुढे मनसेला नकारायला सुरुवात केली. तर असं काही नवीन वेगळं घडेल असं मला अजिबात वाटत नाही. उलट महायुती बळकट राहून अधिक जागा महायुतीच्या येतील हा माझा स्पष्ट अनालिसिस आहे.